देशाच्या राष्ट्रीय अशोक चिन्हांचा अपमान, विटंबना करणाऱ्या कट्टरपंथीयांना गोळ्या घाला, भीम आर्मी संघटनेची मागणी. श्रीनगर येथील दर्गात लावण्यात आलेले एका बोर्डवर असलेले राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ तेथील कट्टरपंथीय मुस्लिम समाजाकडून काही दिवसांपूर्वी फोडण्यात आले. विटंबना करण्यात आली. जो अशोक स्तंभ भारतीय एकतेचं प्रतीक आहे, राष्ट्रीय चिन्ह म्हणून संबोधलं जातं, अशा अशोक स्तंभाचा अपमान करणाऱ्या कट्टरपंथीयांना गोळ्या घाला, कठोरात कठोर कारवाई करा, अशी भीम आर्मी संघटनेकडून मागणी करण्यात आली असून या घटनेचा निषेध सुद्धा करण्यात आला आहे. संघटनेकडून सांगण्यात आलंय की भारत देशामध्ये काही धार्मिक टोळ्या धिंगाणा घालू लागल्यात. या टोळ्या देशाच्या एकतेला, अखंडतेला व लोकशाहीला बाधा निर्माण करत असून अशा धार्मिक टोळ्यांना वेळेतच ठेचून काढलं पाहिजे. देशात समता, स्वातंत्र्य, बंधुता, धर्मनिरपेक्षता ठेवली पाहिजे. जो कोणी देशाच्या राष्ट्रीय चिन्हाचा अपमान करेल तो अपमान भीम आर्मी संघटना कदापि खपवून घेणार नाही. अशा कट्टरपंथी धार्मिक लोक देशाचे दुश्मन आहेत. त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, त्यांना वेळप्रसंगी गोळ्या घालावेत व इथून पुढे देशाच्या राष्ट्रीय चिन्हाचे, संविधानाच्या प्रतीचे, देशाच्या ध्वजाचा अपमान करणाऱ्या कट्टरपंथीयांना गोळ्या घालाव्यात, अशी भीम आर्मी संघटनेकडून मागणी करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी अजित संभाजी मोरे, लक्ष्मण काकडे, सुनील पवार, आदेश कांबळे, भाग्यश्री बनसोडे, कुणाल अहिवळे. DSP news live Phaltan प्रतिनिधी सुनील पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.